नमस्कार, aakashamamarathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उंच उडणाऱ्या आकाशी परतीची तमा नसावी, उरात नेहमी जिद्द आणि आशा असावी, अशा पुस्तकातील म्हणी काही लोक आपल्या जगण्यातून सिद्ध करून दाखवत असतात. ही गोष्ट आहे असेच एका सर्वसामान्य कार्यकर्त्याची, म्हणजेच भीमराव क्षीरसागर यांची. आयुष्यात येणाऱ्या खडतर प्रसंगातून मार्ग काढत यशोशिखरावर पोहोचण्याचं धाडस दाखवलं ते भीमरावांनीच. भीमरावांचं बालपण खूपच खडतर. आई वडील शेतमजूर. सकाळी शिजवलेलं अन्न संध्याकाळी, पण कधीकधी तेही नाही. शाळेत जाताना पायाला चप्पल नसायची, त्यामुळे कोल्हा ते मुदखेड हा काही मैलांचा प्रवास भीमराव पायाला पळसाची पाने बांधून करत. कदाचित त्या काळामध्ये बहुजन समाजाची स्थिती काही वेगळी नसावी. लहान वयात भीमरावांच्या मनावर त्याचे परिणाम खूप खोलवर गुंतले गेले व यामुळेच बहुजनांसाठीचा कार्यकर्ता उदयास येत होता. भीमरावांच्या मनमिळावू, शांत आणि समाजासाठी आस्था निर्माण करणाऱ्या स्वभावामुळे ते सर्वांना आपलेसे वाटत. समाजातील प्रत्येकाचे प्रश्न, सुखदुःख आपलेसे वाटत, त्यामुळे ते प्रश्न सोडवण्यासाठी कसोशीने झटत असत. गरिबीतून वर आलेल्या या सामान्य कार्यकर्त्यानं बहुजनांच्या कल्याणासाठी अनेक कार्य हाती घेतले. त्यातून युवकांसाठी नवी ओळख निर्माण झाली व बहुजन समाजाचे एक संघटन भीमरावांच्या पाठीशी उभं राहू लागलं. याची प्रचिती म्हणजे शिवशक्ती व भीमशक्तीचे एकत्रीकरण. गरिबीची चटके सोसल्याने त्यांच्याबद्दलची तळमळ व धडपड पाहून राज्यभरातून अनेक हात भीमरावांच्या कार्याशी येऊन मिळू लागले व बहुजनांसाठीचं एक सक्षम नेतृत्व महाराष्ट्रासाठी तयार होत होतं. प्रामाणिक कष्टाला फळे चांगलीच मिळतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे मागील विधानसभा दोन हजार चौदाची निवडणूक. भीमरावांचं हे कार्य भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचलं. भीमरावांच्या रूपाने तिकीट देऊन त्यांनी एक प्रकारे बहुजन समाजाचा सन्मानच केला.
सगळे नेतेगण आणि भारतीय जनता पार्टीचे उम्मीदवार श्री भीमराव क्षीरसागर और विशाल संख्या में आए हुए मेरे प्यारे भाई और बहनों,
अशा या गरिबीची समाजाची जाण असलेल्या आपल्या नेत्याला त्याच्या आगामी कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.